मी प्रियंका, Ghar Ani Ti ह्या YouTube चॅनलची होस्ट. मागच्या चार वर्षापासून Ghar Ani Ti हे माझं YouTube channel आहे, रेसिपीचं YouTube channel आहे, ज्यावरती मी आतापर्यंत नऊशे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही अजूनही त्या चॅनलला भेट दिलेली नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर जर तुम्हाला तुमचं चॅनल ग्रो करायचं असेल तर ह्या पाच गोष्टींकडे तुम्ही लक्ष देणं अगदी जरुरीचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे कन्सिस्टन्सी. तुम्हाला जर तुमचं चॅनल ग्रो करायचं असेल तर नियमित व्हिडिओ टाकणं गरजेचंच आहे. आता नियमित म्हणजे रोजच व्हिडिओ टाकणं असं अपेक्षित नाही, तर जो पण तुमचा पॅटर्न असेल, तुम्ही चार दिवसातून एक व्हिडिओ अपलोड करत असाल किंवा मग आठवड्याला एक व्हिडिओ अपलोड करत असाल, तर ही जी तुमची व्हिडिओ टाकण्याची पद्धत आहे ही कंटिन्यू ठेवणं म्हणजे कन्सिस्टन्सी. तर जर तुम्ही आठवड्यातून दोन व्हिडिओ किंवा आठवड्यातून चार व्हिडिओ अपलोड करत असाल तर त्या व्हिडिओचा जो दिवस असतो तो आणि टाईम हे फिक्स ठेवा. ह्यामुळे लोकांना आणि यूट्यूबचं पण असं अल्गोरिदम असतं की त्या त्या वेळेला ते ते व्हिडिओ पडले म्हणजे आपण सिरियसली यूट्यूबवरती काम करतोय असं त्यांना जाणवतं. लोकंसुद्धा जे तुमचे सबस्क्रायबर आहेत, व्ह्युअर्स आहेत, यांनासुद्धा एक सवय होते की ह्या वेळी ह्या टायमाला ह्या चॅनलचा हा व्हिडिओ येत असतो आणि त्यामुळे त्यांना जर तुमचे व्हिडिओ पाहायचे असतील तर ते त्या त्यावेळी तुमचे व्हिडिओ पाहू शकतात. तर त्यामुळे जी तुमची कन्सिस्टन्सी आहे म्हणजे नियमित व्हिडिओ टाकण्याची, तर ती तुम्ही मेंटेन केली पाहिजे. आता टिप नंबर दोन आहे, व्हिडिओची जी लेंथ आहे ती मोठी ठेवा. म्हणजे तुमचे व्हिडिओ अगदी दोन मिनिटाचे तीन मिनिटाचे ठेवण्यापेक्षा दहा मिनटं पंधरा मिनटं असे मोठे ठेवा. पण हे व्हिडिओ मोठे ठेवताना अजिबात लोकांना बोर होईल असे ठेवायचे नाही, पण त्यामध्ये काही इंटरेस्टिंग गोष्टी ॲड करायच्या. जसं माझं रेसिपीचं चॅनल आहे तर मी जेव्हा व्हिडिओ मोठे करायचे असतात तर त्यामध्ये मी आठ रेसिपी, पाच रेसिपी ह्या पद्धतीने मल्टिपल रेसिपीज ॲड करत असते, ज्यामुळे माझा व्हिडिओसुद्धा मोठा होतो, ज्यामुळे वॉच टाईम जास्त मिळतो आणि वॉच टाईम जास्त मिळाला की यूट्यूब तुमचा व्हिडिओ आपोआप रिकमेंड करायला लागतो. आता टिप नंबर तीन आहे, तुम्ही जो पण कुठला व्हिडिओ अपलोड करत असाल तर त्याचा जो टॉपिक आहे तो ट्रेंडिंग असायला पाहिजे. आता ट्रेंडिंग म्हणजे जे तुमचे आवडते यूट्यूबर आहेत, ज्यांना तुम्ही फॉलो करतात त्यांचे व्हिडिओ किंवा तुमच्या टॉपिकशी रिलेटेड जे चॅनल आहेत, तुमच्या कॅटेगरीशी रिलेटेड जे चॅनल आहे त्यांचे व्हिडिओ पहा. जो व्हिडिओ त्यांचा व्हायरल होत असेल किंवा बऱ्यापैकी चांगलं चालत असेल त्याच टॉपिकला घेऊन तुम्ही तुमच्या पद्धतीने व्हिडिओ बनवा, म्हणजे नक्की तो व्हिडिओसुद्धा व्हायरल होतो. आता टिप नंबर चार अशी आहे, शॉर्ट व्हिडिओ अपलोड करा. रेग्युलर जे आपले मोठे व्हिडिओ आहेत ते आपल्याला अपलोड करायचेच आहेत, पण त्यासोबत शॉर्ट व्हिडिओसुद्धा अपलोड करायचे. आता शॉर्ट व्हिडिओ ही अशी गोष्ट आहे जी हमखास यूट्यूब व्हायरल करतो. सुरुवातीला तुमचे दोन तीन व्हिडिओ व्हायरल नाही झाले तरी चालेल, पण जर तुम्ही रेग्युलर शॉर्ट अपलोड केले तर असं वेळ येईल की जेव्हा शॉर्ट तुमचे एका दिवसात एक लाख दोन लाख व्ह्यूज आरामात पार करतं आणि शॉर्ट व्हिडिओमुळे तुम्हाला सबस्क्रायबर मिळण्यासाठी मदत होते. एकदा का तुम्हाला सबस्क्रायबर मिळाले की मग ते तुमचे लॉंग व्हिडिओसुद्धा पाहायला लागतात.
आणि त्यामुळे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ शक्य असेल तर रोज अपलोड करायचा आहे. टिप नंबर पाच, तुमचं जे कंटेंट आहे ते युनिक असायला पाहिजे. युनिक म्हणजे अगदीच बाकीच्यांपेक्षा वेगळं किंवा असं काही नाही, पण तुम्ही जे लोकांना सांगण्याचा प्रयत्न करताय ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, सोप्या भाषेत सोप्या शब्दात ते मांडलं गेलं पाहिजे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते खरंखुरं पाहिजे. उगाच लोकांना क्लिक करायला भाग पाडायचं आहे म्हणून काहीतरी व्हिडिओ अपलोड करण्यापेक्षा जे ऑथेंटिक आहे, खरं आहे किंवा ज्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित ती गोष्ट मांडता येते असेच व्हिडिओ अपलोड करायचे, ज्यामुळे एकदा का लोकांचा इंटरेस्ट बनला किंवा लोकांचा विश्वास तुमच्यावरती बसला तर आपोआप व्ह्युअर्स तुम्हाला जॉईन होत राहतील आणि आपोआप तुमचे सबस्क्रायबर वाढतील आणि आपोआप आपले चॅनल ग्रो होईल. तर मग ह्या त्या पाच गोष्टी होत्या ज्या मी सुद्धा माझ्या चॅनलवरती अप्लाय केल्या आणि ज्यामुळे माझ्या चॅनलची खरंच चांगली ग्रोथ होते. आणि असंच तुम्ही मला सपोर्ट करत राहा म्हणजे माझी आणि तुमची आपली दोघांचीही ग्रोथ होईल. आणि आता मी सुद्धा तुमच्यासाठी असे काही यूट्यूब रिलेटेड व्हिडिओ घेऊन येणार आहे ज्यामुळे तुमच्या ज्या काही शंका असतील त्या मला व्यवस्थित क्लिअर करता येतील, कारण कमेंटमध्ये एवढं सगळं सांगणं शक्य नसतं. त्यामुळेच मी आता प्रयत्न करणार आहे की तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील यूट्यूब रिलेटेड त्याचा मी व्हिडिओ बनवून सविस्तर उत्तर देईन. चला तर मग हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.